जेव्हा जमीन मालक आपला प्लॉट बिल्डरला बांधकामासाठी देतात, त्यानंतर अनेकदा आम्ही पाहिलंय की जमीन मालक MahaRERAमध्ये तक्रार करतात. तर ही समजून घेण्याची गोष्ट आहे की जमीन मालक यांना को-प्रमोटर मानलं जातं, त्याच्यामुळं म्हणजे ते अलॉटीज नसतात, सदनिका धारक म्हणून त्यांचे अधिकार नसतात. builder आणि जमीन मालक यांच्यामध्ये करार झालेला असतो आणि तो करार झाला असल्या कारणानं जमीन मालकांना जे आहे तरी MahaRERAमध्ये तक्रार दाखल करता येत असली तरी मात्र त्यांना तिथं रिलीफ कुठलाही दिला जाऊ शकत नाही, कारण जमीन मालक आणि builder यांच्यामधला वाद जो आहे तो MahaRERAच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही. त्यामुळं MahaRERAकडे जमीन मालकांनी MahaRERAकडे तक्रार करून उगाच वेळ वालो वाया घालवू नये, त्यांनी दिवाणी दावा दाखल केला पाहिजे.